पुण्यातला डेक्कनचा परिसर, याच डेक्कन परिसरात सह्याद्री हॉस्पिटल आहे. शुक्रवारी बावीस ऑगस्टला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये Kamini Komkar या महिलेचा मृत्यू झाला. कामिनी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरचे आणि नातेवाईकांना मोठा धक्का बसला, कारण काही दिवसांपूर्वीच कामिनी यांच्या नवऱ्याचं निधन झालं होतं. पण कामिनी यांना कोणताही गंभीर आजार नव्हता. त्यांनी त्यांच्या नवऱ्याला स्वेच्छेनं लिव्हर डोनेट केलं होतं. पण लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झाल्यानंतर कामिनी यांच्या नवऱ्याचं निधन झालं. त्यानंतर आठ दिवसांच्या आतच कामिनी यांचाही मृत्यू झाल्यामुळं कोमकर कुटुंबियांसाठी हा मोठा झटका होता. पण शुक्रवारी कामिनी यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी सह्याद्री हॉस्पिटलवर गंभीर आरोप केलेत. कामिनी आणि त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू हॉस्पिटलच्या आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप कोमकर कुटुंबियांकडून करण्यात आलाय. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. पुण्याच्या कोमकर कुटुंबियांनी सह्याद्री हॉस्पिटलवर कोणते आरोप केलेत, कामिनी आणि त्यांच्या नवऱ्याचा मृत्यू नेमका कसा झाला आणि या सगळ्यावर सह्याद्री हॉस्पिटलकडून कोणतं स्पष्टीकरण देण्यात आलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पुण्याच्या हडपसर परिसरात राहणारं कोमकर कुटुंब, बापू बाळकृष्ण कोमकर, त्यांची बायको Kamini Komkar आणि या दाम्पत्याची दोन मुलं वेदांत आणि रितिका कोमकर. मोठा मुलगा वेदांत सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय, तर लहान मुलगी रितिका सध्या सातवीत शिकते. असं हे चौकोनी कुटुंब. बापू कोमकर हे एका खासगी कारखान्यात कामाला होते, तर कामिनी या गृहिणी होत्या. कोणत्याही सर्वसाधारण कुटुंबाप्रमाणे कोमकर दाम्पत्याचा संसार सुरू होता. पण काही दिवसांपूर्वी बापू कोमकर यांना लिव्हर सिरहॉसिस या गंभीर आजाराचं निदान झालं. बापू यांना या आजाराचं निदान होणं हा कोमकर कुटुंबासाठी मोठा धक्का होता, कारण लिव्हर सिरहॉसिस हा लिव्हर संबंधीचा गंभीर आजार आहे. या आजारामुळे लिव्हर नियमितपणे कार्य करण्याचं थांबतं. हिपेटायटिस बी आणि सीच्या इन्फेक्शनमुळं किंवा मग दारूचं जास्त सेवन केल्यामुळं हा आजार होऊ शकतं असं काही डॉक्टर सांगतात. बापू यांना या आजाराचं निदान झालं तेव्हा हा आजार शेवटच्या स्टेजमध्ये होता असं काही माध्यमांमधल्या बातम्यांमधून सांगण्यात आलंय. त्यानंतर त्यांनी साहजिकच याबाबत कोणते उपचार करता येतील यासाठी कोमकर कुटुंबियांकडून डॉक्टरांचा सल्ला घेतला गेला. तेव्हा बापू यांच्या या आजारावर शेवटचा उपचार म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट करणं हाच आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. मग बापू यांच्यासाठी लिव्हर डोनरचा शोध सुरू झाला. तेव्हा त्यांची बायको कामिनी यांनी नवऱ्याला लिव्हर डोनेट करण्याची तयारी दाखवली. अशा केसेसमध्ये डोनरचं अर्ध लिव्हर ऑपरेशनद्वारे काढून ज्या पेशंटला गरज असते त्याच्या शरीरात ट्रान्सप्लांट केलं जातं. त्यानंतर पेशंट आणि डोनर दोघांच्याही शरीरामध्ये लिव्हरची वाढ होत असते. बापू यांच्या बायकोनंच लिव्हर डोनेट करण्याची तयारी दाखवली होती, त्यामुळं डोनर शोधण्याची आता कोणतीही गरज नव्हती. पण आता कोमकर कुटुंबियांसमोर प्रश्न होता तो म्हणजे या लिव्हर ट्रान्सप्लांटच्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च.
पुण्याच्या डेक्कनमधल्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये बापू यांच्यावर लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करायचं ठरलं, पण त्यासाठी हॉस्पिटलनं बारा लाख रुपयांचा खर्च येईल असं सांगितलं. आता कोमकर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक होती, त्यामुळं एवढे पैसे गोळा करणं त्यांच्यासाठी अवघड होतं. पण बापू यांचा जीव वाचावा यासाठी कोमकर कुटुंबानं पैशांची जमवाजमव करायला सुरुवात केली. यासाठी कोमकर कुटुंबानं त्यांचं राहतं घर गहाण ठेवलं. काही बातम्यांनुसार कोमकर कुटुंबानं व्याजानेही पैसे घेतले होते. शिवाय त्यांनी कर्जही काढलं आणि लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी हॉस्पिटलमध्ये पैसे भरले. ह्यानंतर ऑपरेशनसाठी बापू यांना सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर मागच्या आठवड्यात बुधवारी तेरा ऑगस्टला बापू यांचं लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करण्यात आलं. पण त्यानंतर दोन दिवसांमध्येच म्हणजे पंधरा ऑगस्टला बापू यांचा मृत्यू झाला. बापू यांना हृदयविकाराचा झटका म्हणजे कार्डिओजेनिक शॉक आला. त्यांना वाचवण्याचे सर्व प्रयत्न हॉस्पिटलकडून करण्यात आले, पण त्यांना वाचवता आलं नाही. बापू यांचा मृत्यू कोमकर कुटुंबियांसाठी मोठा धक्का होता. यानंतर बापू यांना लिव्हर डोनेट करणाऱ्या कामिनी यांच्या तब्येतीत सुधारणा होत होती, पण ऑपरेशन नंतर सहाव्या दिवशी त्यांचं बीपी अचानक कमी झालं. त्यानंतर त्यांचे अवयव निकामी होऊ लागले. उपचार करूनही यावर कोणतंही नियंत्रण डॉक्टरांना मिळवता आलं नाही आणि बापू यांच्यानंतर शुक्रवारी बावीस ऑगस्टला कामिनी यांचा सुद्धा मृत्यू झाला. आठ दिवसांमध्ये नवरा आणि बायको दोघंही दगावल्यामुळं नातेवाईकांनी हॉस्पिटल आणि डॉक्टरांवरच आरोप केले. सह्याद्री हॉस्पिटल आणि त्यांच्या डॉक्टरांनी उपचारामध्ये हलगर्जीपणा केला, त्यामुळंच आधी बापू कोमकर आणि नंतर त्यांची बायको कामिनी यांचा मृत्यू झाला असे आरोप नातेवाईकांकडून करण्यात आले. कामिनी यांची तब्येत ऑपरेशन नंतर व्यवस्थित होती, त्या नीट खातपीत सुद्धा होत्या, पण अचानक त्यांना काय झालं असे प्रश्न नातेवाईकांकडून विचारले गेले. वास्तविक लिव्हर ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन होण्याच्या आधी डोनरला फक्त पाच टक्के धोका असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. कामिनी यांचा भाऊ बलराज वाडेकर यांच्या म्हणण्यानुसार कामिनी यांना बीपी किंवा मधुमेह यांसारखा कोणताही आजार नव्हता. आपल्या नवऱ्याचा जीव वाचावा यासाठी त्यांनी लिव्हर देण्याचा निर्णय घेतला होता. पण आता आम्ही माझ्या बहिणीला गमावलंय. शवविच्छेदन अहवाल आल्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू असंही वाडेकर यांनी सांगितलंय. कामिनी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या बहिणीची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. बापू आणि कामिनी यांचा जो मृत्यू झाला त्या डॉक्टरांची चूक आहे. आम्ही जे पैसे भरलेत ते आम्हाला परत मिळायला हवेत, कारण माझ्या बहिणीची दोन मुलं वेदांत आणि रितिका कोमकर लहान आहेत, त्यांचं सगळं शिक्षण व्हायचंय. या सगळ्याला जबाबदार कोण आहे असं म्हणत कामिनी यांच्या बहिणीनं त्यांची व्यथा मांडली. डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता कोमकर यांच्या नातेवाईकांकडून केली जाते. कोमकर कुटुंब आणि नातेवाईकांनी आरोप करायला सुरुवात केल्यावर आता सह्याद्री हॉस्पिटलकडून सुद्धा या प्रकरणावर स्पष्टीकरण देण्यात आलंय. आम्ही या परिस्थितीत पेशंटच्या परिवाराच्या सोबत आहोत. लिव्हर ट्रान्सप्लांट ही गुंतागुंतीची आणि जोखमीची शस्त्रक्रिया असते. या केसमध्ये पेशंटला शेवटच्या स्टेजमधला लिव्हर आजार, लिव्हर सिरहॉसिस होता. प्रोटोकॉलनुसार कुटुंबियांना या जोखमींबाबत आधीच सविस्तर माहिती देण्यात आली होती. ऑपरेशन सर्व मान्यताप्राप्त वैद्यकीय नियमांनुसार करण्यात आलं.
दुर्दैवानं ट्रान्सप्लांटनंतर पेशंटला हृदयविकाराचा झटका आला आणि सर्व प्रयत्न करूनही पेशंटला वाचवता आला नाही. डोनरच्या तब्येतीत सुधारणा होत होती, पण ऑपरेशननंतर सहाव्या दिवशी त्यांचा रक्तदाब खूप कमी झाला आणि त्यांचे अवयव निकामी व्हायला लागले. उपचार करूनही त्यावर नियंत्रण मिळवता आलं नाही असं स्पष्टीकरण सह्याद्री हॉस्पिटलकडून देण्यात आलंय. पण आठच दिवसांमध्ये नवरा आणि बायको दोघांचाही मृत्यू झाल्यामुळं बापू आणि कामिनी यांची दोन्ही मुलं आता पोरकी झाली आहेत. त्यामुळं आता ह्या प्रकरणात हॉस्पिटलच्या व्यवस्थापनाविरोधात आणि संबंधित डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल होणार का, नातेवाईकांची मागणी मान्य होते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.